स्पेक्ट्रम फी वसुलीला केंद्र सरकारची मंजुरी, मोबाईलचं बिल वाढण्याची शक्यता. बाळासाहेबांच्या इशाऱ्याची पर्वा नाही, सुशीलकुमार शिंदे यांचं वक्तव्य. तसंच पाक संघाला संपूर्ण सुरक्षा देण्याचाही पुनरुच्चार. शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणाऱ्या संघटनांची आंदोलनं चुकीची कशी, खासदार राजू शेट्टी यांचा सवाल. आता batmya विस्ताराने. मोबाईल फोनच्या बिलमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण केंद्र सरकारनं मोबाईल कंपन्यांना स्पेक्ट्रम फी वसुलीला मान्यता दिली आहे. त्यामुळे मोबाईल कंपन्या ही फी त्यांच्या ग्राहकांकडून वसूल करतील असा अंदाज आहे. त्यामुळे मोबाईलच्या बिलात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या इशाऱ्याची पर्वा करत नसल्याचं केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी म्हटलंय. पाकिस्तान विरुद्धचे क्रिकेट सामने उधळून लावा असा आदेश बाळासाहेबांनी शिवसैनिकांना दिला होता. त्याबरोबरच पाकिस्तानच्या क्रिकेट संघाला देशात संपूर्ण सुरक्षा देऊ असा पुनरुच्चारही सुशीलकुमार शिंदेंनी केलाय. बांद्रातील स्पॅनिश मुलीवर झालेल्या बलात्कार प्रकरणी अटक करण्यात आलेल्या बादशाह अन्सारीला काल न्यायालयात हजर करण्यात आलं. वांद्रे न्यायालयाने बादशाह अन्सारीला 9 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बादशाह अट्टल चोर असून त्याचा फोटो या स्पॅनिश मुलीनं ओळखल्यानं पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं होतं. ऊस दराबाबत मुख्यमंत्र्यांचं विधान चुकीचं आहे, तसंच शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणाऱ्या संघटनांची आंदोलनं चुकीची कशी असू शकतात असा सवाल खासदार राजू शेट्टी यांनी केलाय. ऊसाचे दर साखर कारखान्यांनी ठरवावेत, त्याची जबाबदारी सरकारवर कशाला, असं वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी केलं होतं. सबसिडी गॅस सिलेंडरबाबत नेमका काय निर्णय झाला याबद्दल माहिती नसल्याचं विधान राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केलंय. दर गुरुवारप्रमाणे आजही अजित पवारांचा जनता दरबार झाला, त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. राज्यात आदिवासी जनतेसाठी खरेदी करण्यात येणाऱ्या वस्तूंमध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शिवसेनेनं केलाय. आदिवासी योजनांसाठी लागणाऱ्या घोंगड्या, घरकुल बांधणीची सामुग्री, कुपोषणावर मात करण्यासाठी लागणारं लिक्विड प्रोटीन आणि शालेय वस्तूंच्या किमती फुगवून 6,000 कोटींचा भ्रष्टाचार करण्यात आल्याचा आरोप आहे. पंतप्रधान पद न मिळाल्याचं दुःख नसल्याचं मनोगत भाजप नेते लालकृष्ण अडवाणी यांनी व्यक्त केलंय. पंतप्रधान पद हे पक्ष आणि देशापेक्षा मोठं नसल्याचं मतही त्यांनी व्यक्त केलंय. वाढदिवसाच्या निमित्तानं आज ते आपल्या दिल्लीतल्या निवासस्थानी बोलत होते. बंगलोरच्या एका रंगाच्या गोदामामध्ये भीषण आग लागली आहे. सकाळी 9:30 वाजता लागलेली ही आग अजूनही आटोक्यात आलेली नाहीये. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या तब्बल 25 गाड्या प्रयत्न करतायत. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय.